नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आम्ही एक वारंवार छोटासा मुद्दा असा मांडत आलेलो आहोत की हे विरोधी लिब्रांडू डावे पत्रकार, चाय बिस्किट सगळे पत्रकार, हे सगळे वारंवार उघडे पडतात. म्हणजे हे जे काही एखादा अजेंडा सेट करू पाहतात, जे काही नॅरेटिव्ह सेट करू पाहतात, ते लगेचच उघडं पडतं. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या दोन महत्त्वाच्या घटना आता त्याचं साक्ष देतात. नंबर एक, बांगलादेशमध्ये जे काही घडलं त्याच्यावर आम्ही वेगवेगळे Video केले, तर अजून एक Video पण उद्या टाकतो आहोत. तिथल्या ज्या पद्धतीनं हिंदू रस्त्यावरती येऊन त्यांनी उग्र असं त्याच्या श-, सामर्थ्याचं प्रदर्शन केलेलं आहे, तर ते एक. आणि त्या घटनेतून ह्यांनी जे सगळं नॅरेटिव्ह सेट केलं होतं की बांगलादेश हॅपीनेस इंडेक्सपेक्षा आपल्याकडे कसा पुढे आणि त्यांनी काय मॉडेल, सगळं सगळं पूर्णपणे फेल गेलं. बांगलादेशमधलं जी काही सगळी अस्वस्थता आहे समोर आली, लोकशाहीचं काय काळा धब्बा, पंतप्रधानाला पळून जावं लागलं, हे सगळं आपल्या समोर आहे. आणि दुसरं आता ज्याच्यावरती हा Video करतोय की हिंडेनबर्ग रिपोर्टच्या निमित्तानं नुसता धिंगाणा घातला गेला होता अठरा महिने. अठरा महिने म्हणायचं कारण म्हणजे की तेव्हा मागच्या जानेवारीत तो रिपोर्ट आला, त्या अदानीचे शेअर घसरले, त्या तिप्पटीनं घसरले, प्रचंड प्रमाणामध्ये मार्केटमध्ये नुकसान झालं. त्या सगळ्या ह्याच्यावरती जेव्हा सेबीनी चौकशी केली, सर्वोच्च न्यायालयात ते सगळं प्रकरण गेलं, सेबीनी जेव्हा नोटीस पाठवली हिंडेनबर्गला, हिंडेनबर्गचा बदमाशपणा बघा आणि त्याला पाठिंबा देणारे पण कसे बदमाश आहेत, त्यांनी त्याला तर उत्तर दिलेलंच नाही अजून, पण उलट सेबीच्या अध्यक्ष ज्या आहेत माधवी पुरी बुच, त्या स्वतः कशा त्या शेअर्समध्ये गुंतलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती आरोपाचं किटाळ करायला हे केलं. आणि त्यांनी एक रिपोर्ट त्यांचा आता परत आलेला होता, राहुल गांधी सगट सगळ्यांनी शनिवार रविवार दोन दिवस प-, सुट्टीचा फायदा घेत अशी बोंब केली होती की आता काही खरं नाही, अ, मार्केटमध्ये काहीतरी मोठं होणार आहे, सोमवार अकरा नंतर बघा, बारा नंतर बघा. त्यांना अपेक्षा अशी होती की मागच्या वेळेस जसं हिंडेनबर्गचा रिपोर्ट आला होता आणि अदानीचे शेअर गडगडले होते, त्याच पद्धतीनं आता सुद्धा होईल. यांचा बदमाशपणा, सगळ्यांचे ट्विट बघा तुम्ही शनिवार रविवारचे, की काहीतरी मोठं मार्केटमध्ये कसं होणार आहे त्या हिंडेनबर्ग रिपोर्टच्या ह्याच्याप्रमाणे. आणि यांना बसलेला प्रचंड मोठा फटका जसा निवडणुकीत बसला होता सलग तिसऱ्या वेळा शंभरच्या तुम्ही आतमध्ये राहायला सत्ता मिळाली नाही, त्याच पद्धतीने यावेळेस पहिल्यांदा शेअर बाजारातल्या सगळ्यांनी, म्हणजे शेअर बाजाराने एकूण ओव्हरऑल काहीही ह्याला एका काडीचा एक घंटा त्याला आपण म्हणतो त्याला प्रतिसाद दिला नाही. हे लांडगा आला रे आला किंवा हे फालतू आहेत किंवा हिंडेनबर्ग एकदम खोटारडं आहे, हे जे आरोप करते ह्याच्यात काही दम नाही. उलट थोडासा सुरुवातीला घसरून नेहमीप्रमाणे दोन दिवसाचा गॅप होता आणि मा-, शेअर नेहमीप्रमाणे वाढला, अदानीचाही शेअर वाढला, सगळं व्यवस्थित पूर्ण सोमवार गेला. आत्ता हा Video तुमच्या समोर येईल, दुसरा दिवस पण आता नीट सुरू झालेला आहे मंगळवारचा. मग हा कोण बदमाशपणा करत होतो? आणि सगळ्यात मी तुम्हाला ढोंगाचं म्हणजे काय शिखर म्हणतो की ज्या राहुल गांधीचा तो Video आहे, की हे कसं वाईट आहे, सर्वसामान्य लोकांची जी गुंतवणूक आहे ती कशी धोक्यामध्ये आलेली, हे सगळं बोलणारे राहुल गांधी या अदानीच्या ह्याच्यावरती सगळ्या ह्याच्यावरती ह्यांचं ढोंग, ह्यांचा बदमाशपणा बघा. ज्या शेअर बाजारच्या नावानं याच राहुल गांधींनी आत्ता ट्विट केलेले, आत्ता वक्तव्य त्यांचं, कालचीच गोष्ट ही सगळी, परवाची म्हणजे रविवारची. या राहुल गांधींना गेल्या पाच महिन्यामध्ये शेअर बाजारमधून सेहेचाळीस कोटी लाख सेहेचाळीस लाख इतका नफा झालेला आहे, सेहेचाळीस लाख रुपयाचा याच राहुल गांधींना. म्हणजे ह्यांचा बदमाशपणा बघा. किंवा जे डावे आता बोंबा, म्हणजे तेव्हा सुद्धा ते बांगलादेशच्या प्रकरणावर बोंब मारत होते, शेख हसीनाला कशासाठी आपण काय सहारा दिला, आश्रय दिला, त्याच्या नावानं त्यांनी बोंब केलेली होती. जे त्यांचे गोडवे गात होते त्यांना मोदींनी भारतामध्ये आश्रय दिला म्हणले की तिळपापड झाला, हे म्हणणारे हेच डावे. यांचे लाडके मुख्यमंत्री पी विजयन केरळाचे, ज्या अदानीच्या नावानं दिवस रात्र सकाळ दुपार संध्याकाळ तीन शो मध्ये यांच्या शिव्यांचा सगळा तो सिनेमा चालतो, त्या डाव्यांच्या राज्यात आत्ता एकच महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, त्याच पी विजयन पी विजयन यांनी वीस हजार कोटीच्या गुंतवणुकीचे करार अदानीच्या सोबत केलेले आहेत. आणि त्यांचे प्रवक्ते निर्लज्जपणे काय म्हणतात, हा बिलकुल उनसे पैसा पैसा लिया है, बीस हजार क्या चालीस हजार कोटी लेके, लेकिन तुमने दिया है. तुमने दिया म्हणजे कोणी? भारतातल्या बँकेने दिलेलं आहे. किती बदमाश आहेत, किती बदमाश आहेत. राहुल गांधींना स्वतःला शेअर बाजारमध्ये गुंतवणूक करून सेहेचाळीस लाख रुपये कमवायला लाज नाही वाटत, आणि उलट वरतून तुम्ही शिव्या घालता. हरीश साळवे सारख्यांनी तर फार गंभीर मुद्दा उपस्थित केलेला ह्या हिंडेनबर्ग रिपोर्टच्या निमित्तानं. चायनाला त्या कोरोनाच्या नंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये ग्रोथ निगेटिव्हमध्ये गेलेली आहे, आर्थिकदृष्ट्या फार मोठ्या समस्या सगळ्या चायनामध्ये सुरू आहेत आणि ती जगाची अडचण आहे. त्याच्यानंतर इंग्लंडमध्ये ज्या पद्धतीचे उग्रवादी हिंसा आणि सगळे आंदोलन चालू आहेत, तिथलं सरकार बदललेलं आहे, सगळ्या गोष्टींना त्यांना तोंड देता येता मुश्किल झालेली आहे. अमेरिकेमधलं स्टॅगर्ड म्हणजे साचून राहिले, आता ग्रोथ होत नाहीये. मी तुम्हाला त्याचं साधं एक सिंपल समजावून सांगतो की समजा एक पन्नास घरं आहेत, पन्नास घरं चांगले लोक आहेत, श्रीमंत आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांच्याकडे गाड्या आहेत, त्यांच्याकडे टी व्ही, त्यांच्याकडे मोबाईल आहे, त्यांच्याकडे बंगले आहेत, ते आता परत काय खरेदी करणार? म्हणून तिथं जे साचले पण आलेले अमेरिकेची अर्थव्यवस्था. दुसरं एक असं आहे की ज्या ठिकाणी आत्ता कोणाला तरी चांगला पगार मिळायला लागलेला आहे, आत्ता त्याची ऐपत टू व्हीलर घेण्याची झालेली, किंवा ज्याच्याकडे टू व्हीलर त्याची फोर व्हीलर घेण्याची झालेली, ज्याचा एक सिंगल बंगला आहे त्याला अजून एक कुठेतरी बंगला काय फ्लॅट घ्यायचा आहे, टू बी एच केचा फोर बी एच के घ्यायचा आहे, लॅविश फ्लॅट घ्यायचा आहे, त्याला फिरायचे. म्हणजे हे जे भारतातलं बाजारपेठ आहे ही अशी आहे, जवळपास चाळीस पंचेचाळीस कोटी इतकी मध्यमवर्गीय उच्च मध्यमवर्गीय बाजारपेठ जी खरेदी करतीये कन्झ्युमर म्हणून, आणि ही भारतासाठी खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर, संरचनात्मक कामं व्हावेत, रस्ते व्हावे, विजेचे प्रश्न मार्गी लागावेत, एअरपोर्ट व्हावेत, यासाठी पैसे यायला लागले आणि त्याचा वापर व्हायला लागला. हे सगळं भारतामध्ये घडते. भारताला त्याच्यामुळं काय म्हणता येईल, त्याला ग्रोथ इंजिन म्हणायला लागले जातं. का ही बाजारपेठ वाढती, ही बाजारपेठ वाढती म्हणून त्याच्यामध्ये गुंतवणूक करणार आहेत आणि ते गुंतवणूक करतात कारण त्याच्यामध्ये त्याला परतावा येतो आहे. आणि हे सगळं ह्याच्या विरोधामधला जो घटक आहे त्याच्यामध्ये हिंडेनबर्ग एक आहे, जो सोरोसचे जे पैसे लागलेले आहेत आणि हे जे सगळे आपले इथले लिब्रांडून पाकिट पत्रकार आहेत, हे त्यांचे एजंट आहेत, त्यांचे दलाल आहेत, तिकडून पैसा येतो. हे सगळे ह्या विकासाच्या विरोधामध्ये, लोकशाहीच्या विरोधामध्ये. त्याच्यातला मोदी हा फॅक्टर बाजूला ठेवा, मोदी, अमित शहा, संघ, भाजप एक मिनिट बाजूला ठेवा, पण हा जो भारताचा विकास होत चाललेला आहे तो खरं तर मनमोहनच्या पहिल्या काळात सुरू झालेला होता. दुसऱ्या काळातले ह्यांचे ते फालतू सगळे भीकमागी विधेयक आलेले नसते ना, म्हणजे सोनिया गांधींनी जी प्रेशराईज केलं तर मनमोहन सिंग यांच्या सरकारला लोकांनी खूप चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला होता. Congress चे साठ खासदार वाढले होते दोन हजार नऊला, कारण की दोन हजार आठ मध्ये अमेरिकेशी अणुकरार आपण केलेला होता आणि त्यासाठी डाव्यांनी पाठिंबा काढून दाखवला तरी कणखरपणे मनमोहन सिंग यांनी आपलं नेतृत्व सिद्ध करून दाखवलेलं होतं. तो जो रिजिम आहे यू पी ए वनचा किंवा पी व्ही नरसिंहरावच्या काळातला, ह्याचाच एक पुढचा भाग म्हणजे आता मोदीचा सगळा हा जो हे आहे, त्याच्यामुळं आंतरराष्ट्रीय पातळीवरती आता हा कटच आहे. जे तुणतुणं वाजवतात ना आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट, ते उलट हे सगळे बदमाश हरामखोर त्या आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे, ज्याला भारतामध्ये लोकशाही नको आहे, ज्याला भारताची अर्थव्यवस्था गोत्यामध्ये आणायची आहे, भारताचे विकासाचं जे सगळं चित्र दिसतंय ते त्यांना पालटायचं आहे आणि भारतामध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण करायची. म्हणून पश्चिम बंगाल बांगलादेशमध्ये जे झालं त्याच्यामध्ये तिथल्याच त्या पत्रकारांनी, चौधरी म्हणून जो पत्रकार आहे ब्लीडचा, त्यांनी असा आरोप केलेला आहे की राहुल गांधी ह्याच्याशी लिंकअप आहेत, की त्या सगळ्यांनी मिळून ज्या पद्धतीची राजकीय अस्थिरता बांगलादेशमध्ये निर्माण केली त्याच्यामध्ये राहुल गांधीवरती पण तो आरोप आलेला आहे. हिंडेनबर्गच्या निमित्ताने सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी सणसणीत अशी चपराक यांना लगावलेली आहे. कुठेही कुठल्याही पद्धतीचा परिणाम आपल्या शेअर बाजारावरती झालेला नाही. आणि ह्या शेअर बाजारमध्ये अठरा करोड लोकांची गुंतवणूक आहे, अठरा करोड. आणि ह्याच्यामध्ये सरासरी जे वय आता आलेले अडतीस वरून बत्तीस वरती आलेले, म्हणजे तरुणांना ह्याच्यामध्ये कसा इंटरेस्ट आहे हे पण सिद्ध होते. जसं निवडणुकीच्या निकालातून यांनी पूर्ण प्रयत्न करूनही मोदींना सत्तेवरून हलवता आलं नाही, त्याच पद्धतीनं भारताच्या आर्थिक सत्तेच्या संदर्भामध्ये जे हल्ला झाला तो पण ह्या सगळ्या तरुण गुंतवणूकदारांनी परतून लावलेला आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.